तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या Balaji Wagh या चॅनलवर. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून आपण काही व्हिडिओ वगैरे बनवले नाही. तर मित्रांनो, आज एक ब्लॉग आपण शूट करतो आणि आपल्यासोबत आता प्रेम पण आहे. तर प्रेमला जरा फुलभाज्या वगैरे पाहिजे, कारण दिवाळी अजून आली नाही, जास्त होता फुलभाज्या वगैरे पण पाहिजे. अं, इकडे जरा प्रेमचा रिएक्शन तुम्ही बघू शकता. इकडे पण बघू शकता त्याला कसं झालं. तुम्ही अरे काय पाहिजे तुम्हाला? आरतीवाले पाहिजे म्हणजे फुलभाज्या बोलतो तो. तर मित्रांनो, बघू शकता आपण या भरपूर दिवसापासून काही ब्लॉग वगैरे काही केले नाही. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब वगैरे नक्की करून घ्या. हा हा, आणि प्रेम बोलतो की मावशी आले तिकडनं, तर आपण आता दरवाजा खोलून जातो, तो दाखवतो थोड्या वेळ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिकडे आता एक कोला बसला आणि एक इकडे कोयाल बसले. तर कोयालचा आवाज तर बरोबर आहे, पण कोलाचा आवाज तुम्ही बघू शकता. हा बरोबर. हा, तर आणि इकडे ही कोयल आहे. तो गाइस, आप देख सकते हैं यहाँ पर भाजी वाली मौसी इधर भाजी बना रहे हैं और इधर ये बोल रहे हैं अभी दूध गर्म करने को बोला है और इधर अभी दाल बनाना चालू है.
बात तो सही है। <laughs>
और इसका थोबड़ा तो आप देख सकते हो यहाँ पर कितना अच्छा है. ओ बच्चा. तर मित्रांनो, जो व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत राहा. आणि झालं असं की बाहेर जरा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे बाहेर वगैरे काही शूट वगैरे नाही करायला जमत. तर मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब वगैरे नक्की करून घ्या. कारण झालं असं की आता तुम्ही बघू शकता इकडे. अं, तर मित्रांनो, झालं असं की आता माझं आणि माझ्या बायकोचं जरा इकडे थोडंसं भांडण झालं, म्हणून ते बसले एका साईडला कोपऱ्यात आणि मी बसलो एका साईडला कोपऱ्यात. तुम्ही बघू शकता तिकडे मी जास्त काही बोलत वगैरे पण नाही. तर तुम्ही बघू शकता तिकडे जास्त राग आला वाटतं. आणि इकडे आमची कोयल आहे आणि त्या तिच्या जोडीला जरा इकडे आमचा छोटा प्रेम पण आहे, पण तो जरा तिकडे बाहेर फिरतोय, त्यामुळे जरा काही जरा व्हिडिओ वगैरे पूर्ण कंटिन्यू बघ बघतोय आम्ही. तर चला तुम्ही पण.